राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale डी आर व आपलं हे karhale nine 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 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज एकोणतीस जून आणि आज सर्वदूर ढगाळ वातावरण तयार झालेले आहे. मागेही सांगितलं होतं की एकोणतीस आणि तीस तारखेला आपल्या राज्यामध्ये परत एकदा पावसाला सुरुवात होणार आहे, कारण मागच्या पावसाने या सोयाबीन पिकाला जीवनदान दिलेले आहे. ज्यांच्याही पेरण्या झाल्या असतील त्यांच्या सोयाबीन पिकाला एक नवीन जीवनदान मागील पावसाने दिलेलं आहे. आणि हे मी मागे बारा तारखेला पेरलेलं सोयाबीन आहे, तिथूनच हा संदेश तुम्हाला देत आहे. तेव्हा आज एकोणतीस तारीख आणि आज दुपारी दोन वाजल्यापासून या पावसाला सुरुवात होईल आणि हा पाऊस बीड जिल्ह्यामध्ये जोरदार पडेल. बीड असेल, त्याच्यामध्ये केज असेल, कळंब असेल, या भागामध्ये सर्वसाधारण दुपारी दोनच्या नंतर या पावसाला सुरुवात होईल आणि हा पाऊस चांगला पडणार आहे. त्याच्यामध्ये जसं काही वडवणी असेल, परळी असेल, या भागामध्ये सुद्धा हा पाऊस होईल. त्याच्या पलीकडं सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारी साडेतीनच्या नंतर या पावसाला चांगली जोरदार सुरुवात होईल. सोलापूर आहे, अक्कलकोट आहे, पंढरपूर आहे, या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. तसंच राहिलेला लातूर जिल्हा आहे, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा औसा या क्षेत्रामध्ये थोडासा कमी प्रमाणामध्ये मागील पाऊस झाला होता, परंतु आज एकोणतीस तारखेला दुपारी चारच्या नंतर या लातूर जिल्ह्यामध्ये चांगली पावसाची हजेरी होणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस पडेल. त्याच अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा या पावसाला चांगली सुरुवात होईल. नांदेड जिल्ह्यामध्येही जसं की नरसी नायगाव असेल, कळंब असेल, कंधार असेल, देगलूर असेल, या ठिकाणी या पाऊस पडेल. परभणी जिल्ह्यामध्ये मात्र आज दुपारी तीनच्या नंतर भाग बदलत तुरळक प्रमाणामध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा हा पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्हा या जिल्ह्यामध्ये मात्र आज काही भाग वगळता काही ठिकाणी फार हलका प्रमाणामध्ये पाऊस होणार आहे. तसंच <clears throat> Hingoli जिल्ह्यामध्ये आजचा हा पाऊस दुपारी पाच वाजल्याच्या नंतर म्हणजे सायंकाळी पाचच्या नंतर हा हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वदूर एक हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. खानदेश या परिसरामध्ये जसं चाळीसगाव असेल, यावल असेल, शहादा असेल, अमळनेर असेल, चाळीसगाव, धुळे, जळगाव या भागामध्ये आज रात्री नऊ वाजेपर्यंत या भागामध्ये हा पाऊस सर्वदूर राहणार आहे. तसंच विदर्भामध्ये हा पाऊस चिखली, लोणार, रिसोड आणि वाशिमचा काही भाग जर वगळला तर बाकी इतर ठिकाणी बुलढाणा जिल्हा असेल, मलकापूर असेल, शेगाव असेल, अकोला आहे, ना नागपूर आहे, अमरावती आहे, या भागामध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. परंतु शेतकरी बंधूंनो, हा पाऊस आज आणि उद्या भाग बदलत आपल्या राज्यामध्ये पडणार आहे आणि हा पाऊस सर्वदूर आणि सर्वात जास्त आणि जोरदार पाऊस पडणार आहे दोन जुलैला.
मी आतापर्यंत तुम्हाला तारखाही दिलेला आहे, वेळही दिलेला आहे, परंतु एखादा घंटा मागं पुढे होऊ शकतो किंवा दोन तारखेच्या ऐवजी तीन तारीख होईल, परंतु शक्यतो शंभर टक्के हा पाऊस त्या कालावधीमध्ये पडतच आहे. हा तुम्हाला अनुभव झाला असेल. तेव्हा आपल्या राज्यामध्ये दोन जुलैला सर्वदूर हा पाऊस पडणार आहे आणि दोन जुलैला सर्वात जास्त परत एकदा विदर्भामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची संभावना आहे आणि अतिवृष्टी होण्याची जी काही संभावना आहे ते जिल्हे म्हणजे अमरावती असेल, यवतमाळ असेल, त्याच्यानंतर वर्धा असेल आणि नागपूरचा वरील जो काही पूर्वेकडील भाग जो आहे या भागामध्ये सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. दोन जुलैला आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर आहे, जालना जिल्हा आहे, परभणी अशा या ठिकाणी हा पाऊस जरासा जास्त पडेल. आज मात्र आज आणि उद्या परभणी जिल्ह्यामध्ये बहुतेक सर्व तालुक्यामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश आपल्यासाठी खरंच आनंददायक आहे आणि आपण जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाचा एक पूर्तता म्हणून मी परत परत तुम्हाला योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुढील संदेश दोन ते तीन तारखेला परत एकदा तुमच्यासमोर मी उपस्थित होईल. तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद.